Hey guys, what's up, welcome back to with another video. So guys, कैसे हो सारे? मस्त मजे में। Hope you guys are good, happy and enjoying your own. Okay guys, damn excited ये व्लॉग के लिए। और ये व्लॉग नीरव के बाद, नीरव मिलने के बाद स्टार्ट करते हैं। मस्त एकदम खतरनाक वाला इंट्रो अपन ने स्टार्ट कर दिया, ब्लॉग स्टार्ट करते हैं। Let's go. क्या बोलता है, मजे में? हाँ आता थोड़ा घूम के चलेगा तू? हाँ चलो ठीक है, आता हूँ मैं, आता हूँ जाके, है ना। बनाते हैं अपन बाद में, संडे, ये संडे बनाते हैं। Let's go. तेरी भैंस की तेरे कब से वेट कर रहा हूँ मैं इसके लिए, और ये अब भी आ रहा है इसकी भैंस क्या इसकी। ओके गाइस, आज अपन जा रहे हैं दहीहंडी का प्रैक्टिस देखने के लिए, वो भी जय जवान का ब्रो। ओके let's go, काफी मजा आएगा इसमें आप लोगों को देखने के लिए। और बहुत जल्दी ये फेस्टिवल स्टार्ट होगा, बहुत ही ज्यादा मजा आएगा, नो डाउट। ओके तो चलते हैं, इसको लेके चलता हूँ, इसको पूछता हूँ ये पहले कभी गया है कि नहीं। भाई दस मिनट से खड़ा हूँ मैं। सुन मेरी बात, जरा अपन किधर जा रहे हैं पता है? दहीहंडी का जो प्रैक्टिस होता है ना, वो देखने के लिए। अभी? हाँ अभी हाँ आराम से जाएंगे अपन।
शाम को होता है वो।
अभी थोड़ा बात करता हूँ तेरे से पहले। रात को तू रूठ गया था ना।
मगर कुछ काम इसलिए लेके जा रहा है, इसलिए मैं आया नहीं तो पकड़ कर नहा धो के आया।
चलते गाइस, मजा आएगा ये ब्लॉग भी, मजा मजे मजे करो। Let's go guys. Nirav
हम्म
अभी अपन करेंगे फुल मराठी में ब्लॉग। क्या बोलता है, तुला येते ना मराठी?
नो।
बोल मराठीमध्ये काहीतरी बोल, दोन शब्द तुझे गोड गोड।
काय बोलू?
गोड बोल, गोड काहीतरी गोड।
दोन शब्द बोलले मी।
क्रेझी रे ब्रो। चला मित्रांनो जाऊया आणि बघूया। आम्ही ऑलरेडी पोहोचलो इथे आणि आम्हाला खूप काही बोलायचं पण आहे, तर आपण बोलू त्याबद्दल। आधी लोकेशन वरती जाऊ। Okay let's go. कुठे? अच्छा या साईडला, चालेल चालेल। ओके खूप छोटी छोटी
आगे
छोटी छोटी गल्ली आहे मित्रांनो इकडे, आणि जातोय आता आम्ही।
तो आगे
अच्छा अच्छा, हे मराठी भाई, काय बोलणार तू मराठीमध्ये? आगे जाने को बोल, आगे जाऊन पुढे चल।
जा, आगे जा।
इधर ही आहे रे भाई, इकडेच आहे, इकडेच आहे। काका जय जवानची प्रॅक्टिस येते तुम्हाला? Okay thank you. कुठे? अच्छा ओके, हाँ हाँ चल जाऊ। हे बाबू, जय जवानची प्रॅक्टिस येते होते कुठे? इथून। Thank you. Okay guys पोहोचलो, बघू आता। ओके तुम्ही चढतात का नाही दहीहंडीवरती?
मी चढायचो पहिला, तर आता
आता नाही चढत का? नाही चढत?
चौथ्या थरावर चढलेलो.
चौथा थरावर भेटतो.
हा,
तुम्ही नाही चढत का?
मी चढलेलो, चढलेलो.
घाबरतोस?
मी चढलेलो.
घा घाबरायचे कशाला, खेळ आहे ह्यो.
संदीप काकाने संदीप काकांनी ना मला चढवलेलं.
हम्म.
घाबरत नाही आपण, घरातले. हा, आणि सुहास असलं तर शाळेच्या वारी.
अजून थोडे स्ट्रॉंग होणार ना मग, है ना? काय नाव आहे तुझं? मानव. तुझं? आदित्य. तुझं? तो हम व्हेरी गुड, thank you.
N S S.
Okay मित्रांनो, तर अं, दिसतो आम्ही. हा तर हा <laughs> मित्रांनो, माझा कालचा व्लॉग आहे ना डिलीट झाला आणि हा व्लॉग मी अपूर्ण सोडतोय कारण माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही आहे.
हॅलो मित्रांनो.
खूप सिली रिझन आहे, पण जावं लागेल. काय बोलतो नीरव? आणि नीरव पण दमलेला उभा राहून राहून. तुला कसं वाटलं इकडचं एन्व्हायरमेंट? बाकी
भारी, छान,
छान होतं, मजा आली का ना तुला? पण थांबलो असतं तर अजून मजा आली असती.
मजा आली, मजा आली खूप. या या, चला चला जाऊया आपण आता घरी जाऊया.
आता जाऊया. ओके,
झाला आजचा झाला.
आजचा सिनेरिओ पण अपूर्ण सोडतोय कारण आपल्याला थर बघायचे होते, कसे लावतात कसे नाही, मजा आली असती भरपूर. पण मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सारी म्हणजे सगळं शॉर्ट व्हिडिओमध्ये पूर्ण संपूर्ण डेकोरेशन वगैरे दाखवणार आहे, ते तुम्ही बघा. मी दिसतोय का नाही तुम्हाला माहिती नाही, काळा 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 दिसत असताना. हां, तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये संपूर्ण व्हिडिओ टाकणार, तो तुम्ही जाऊन बघा. हा व्हिडिओ बघितला असेल आणि छान वाटला असेल, thank you so much. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then घुमो फिरो और मजे करो डूड. ओके, चलो टाटा, बाय बाय.